हा बहीण बाईला हा खुटा कायले ठेवला हो म्हणतात? याला काय गाय गी बांधताय काय? नाही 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 नाही, आता अमीर लोक चालवतात ना गाड्या, तर कुत्रं बांधत असतील याला, कुत्रं आहे ना.
अरे बा, खुटा नाही होय ना तो, अरे गिअर होय ना तो.
हेलिकॉप्टर चालतो मध्ये हेलिकॉप्टर. याच्यावर एक दोन लिहिलेला आहे, चालायच्या एक दोन लिहिणार आहे, लिहिता नाही आलं. पाना कसं लिहिला, एक इकडे दोन तिकडे चार मागे बोर राहिला. अरे यार, अरे कसं लिहिला आहे? शिकला ना तो, शाळा शिकला, फसवलं हो तुम्हाला, तुम्हाला फसवलं, खुटा बरोबर नाही दिला तुम्हाला.
अरे बा, ते तसंच असते, गिअर आहे ना तो, गिअर आहे ना, पहिला गिअर, दुसरा गिअर, तिसरा गिअर, न्यूटन असं आहे ना ते.
असं गेअर होय का?
का हो? तुम्ही तर म्हणता तुम्ही फॉर्च्युनर गिअर चालता, तुमच्या फॉर्च्युनरला गिअर गिर नाही का?
आहे ना राजा, आमच्या फॉर्च्युनरला गिअर आहे, पण आमच्या फॉर्च्युनरचा गिअर हितभरच आहे, तुमचा अपकन हातभर आहे ना.
का मग साहेब कुठून आले बिन बुडाचे.
ओ बंटिया बंटिया, चालणार रे. काय होय बहीण मायले, काय कुत्र्यासारखं भुकून राहिला रे सकाळी सकाळी घरा पुढे. मायले आता अजून डोळे नाहीत खोलले. अरे बा, तुम्ही सांगितलं ना आपल्याला आज ड्रायव्हिंग क्लासला जा लागते रे बा, सांगितलं होतं ना कालच तुला लवकर उठ जो म्हणून. अरे जा लागते ना आपल्याला ड्रायव्हिंग क्लासले. अरे बहीण मायले, वाजले का 9 वाजले बी का? अरे दलिंदरा, अरे सूर्य डोसक्यावर आला ना. मी तर म्हणतो तू एखाद्या ज्योतच्या गिच्छाले तू हात दाखव, कसं मला वाटतं तू मागच्या जन्मातला कुंभकर्णाचा अवतार आहे. असं का? बस थांब म्हटलं, बातच खुरमुंडी धुतो आणि आलोच. अरे काय बोलतो, खुरमुंडी आली का रे? अरे बा खुरमुंडी म्हणजे माई खुरमुंडी धुतो म्हणजे हातपाय धुतो, तोंडाला पाणी मारतो आणि येतो. बहीण मायले म्हटलं आता जमते म्हटलं गेम म्हटला काय असं काय. मी काय म्हणतो, तोंड जरा बरोबर धुतो बरं, वासले मारू आला तू. हो हो, सगळं धुतो, बरोबर धुतो. तू धुवून देऊ का? नाही नाही, मी धुवून आलो बरोबर घरून. नाही पण आंघोळ नावाची बी एखादी गोष्ट असते म्हटलं जगामध्ये, ते बी कधी करावं. अबे आंघोळ फांगोळ अंधश्रद्धा आहे बाबा, अशा अंधश्रद्धेवर विश्वास नाही ठेवायचा आपल्यासारख्या माणसानं. मायले अख्खा हिवाय गेला, ज्याने अंगाला पाणी नाही लावलं तो मला म्हणून राहिला की अंग धुई. मायले फक्त दुसऱ्याला फुकटचा सल्ला द्या, स्वतःच्या ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच्या पायाचं वाकून. अरे तशातला विषय नाही, मला तुझ्या वाकून पायाचा काहीच इंटरेस्ट नाही आहे. हे पहा आता 8:30 वाजू राहिले, लवकरात लवकर तयार होय आणि चाल. बस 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 बस, तू 15 मिनिटं थांब, मी अर्ध्या घंट्यात आलो. अरे अर्धा घंटा, अरे एवढा टाइम नाही म्हणलं. अरे तू काय आता लोक कोणते त्या कपडे बदलले, हेच तर कपडे घालतो तू पांडे फुंडे. चाल ना बा असाच चाल ना बा, मग आपल्याला काय, आपल्याला तर तेच पाहिजे.
आले का, आले का तुम्ही? हा का नवीन स्टुडंट?
हो सर हो.
असं मग जा मग गाडीत बसा हवा, ते निघू राहिले आता, पांडे सर चालले, जावा.
हे पाय कटप्पा, मी तुला इमानदारीने सांगतो, मी काही दुसऱ्या गाडीत बसत नाही भाऊ, माझी फुल फाटते म्हटलं. मला तूच शिकव गाडी, तूच मा द्रोणाचार्य आणि मी तुझ्या एकलव्य. अरे बेकार उठ बस मायले, अबे काही बोलू राहिला का रे बा तू? आपला पैशाचा टप्पा जरा मागे पुढे झाला ना, अंगठा गिंदा मागून. अबे म्हणते आता तुला माहित नाही का हरभऱ्याचा सीझन झाला, जरा त्या हरभऱ्या झाडावर चढवा लागते त्याइले. कसं हरभऱ्या झाडावर चढवलं की नाही जरा आपल्याला कसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा शिकवते मग तो जरा आपल्या इकडे ध्यान जास्त देते. हो बहीण मायले, बरोबर बोलला तू. तर तू हरभऱ्या झाडावर चढून द्यायला ते एक्सपर्टच आहेस म्हणा, पण पाहिजे म्हटलं मग अंगठा सांभाळून ठेवतो द्रोणाचार्यापासून. अबे अख्ख्या गावाला मी सांभाळतो, हाताळता अंगठा या टकल्याला सांभाळा लागते, काय टेन्शन घेतो बे तू. चला म्हटलं मग सर, येऊ आपण.
हे पा, हे गाडी चालवा लागते आपल्याला.
आ बहीण मायला राजू, हे कोणती गाडी काढली हो भंगार? एखादी काढा ना स्विफ्ट डिझायर वगैरे. का राजा हो द्रोणाचार्य, आज बी का नेमबाजी का पेरकंडाने शिकवता का राजू? फॉर्च्युनर चालवणारा माणूस हो राजू, हे कोणती गाडी काढली तुम्ही मापुढे?
अरे याच्यावर हात तर सफा करून घ्या, सगळ्या गाड्याचा क्लच ब्रेक हे ते सारखंच असते.
असं म्हणता का?
चला मग बसा गाडीत. पहा सोन्या भाऊ, तुम्ही टू व्हीलर चालवली असेल ना कधी ना कधी, एकदम फोर व्हीलर चालवणं म्हणजे टू व्हीलर सारखंच चालवणं आहे. फक्त कसं आहे, हातातलं पायात आणि पायातलं हातात आहे.
असं म्हणजे समजलं नाही.
बरं पहा मग आता समजावून सांगतो तुम्हाला. हे खाली हे पॅड दिसवलं का? पॅड पा, त्यावर ए लिहिलं आहे, बी लिहिलं आहे, सी लिहिलं आहे.
हो बहीण मायले, हे बी ही लिहिलं आहे, मग DEFG कुठे गेलो?
अरे बाबा, तीनच पॅड असतात. एचा अर्थ ॲक्सलरेटर, बीचा अर्थ ब्रेक, सीचा अर्थ क्लच.
हो राजा, मला मास्तरीनं शिकवलं होतं, पण साईजीनं चुकीचं शिकवलं वाटतं. मग मला मला तिथं सांगितलं होतं A for apple, B for ball, C for cat होते म्हणे. सांगा जर का आता मला लहानपणी जर का चुकीचं शिकवलं तर माय कसं होणार हो? तर मी विचार करू राहिलो मास्तरींवर केसच टाकतो.
बा कुठून आला रे बा हा? ओ राजा, ते मास्तरीनं तरी बरोबर शिकवलं, पण गाडीत कसं आहे, हा क्लच असते, ॲक्सलेटर आणि ब्रेक, त्याला ABC म्हणतात.
असं म्हणजे शाळेत वेगळं गाडीत वेगळं.
एकदम राईट.
हा बहीण मायला हा खुटा कायला ठेवला हो म्हणतात? याला काय गाय गी बांधताय काय? नाही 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 नाही, आता अमीर लोक चालवतात ना गाड्या, तर कुत्रं बांधत असतील याला, कुत्रं आहे ना?
अरे बा खुटा नाही होय ना तो, अरे गिअर होय ना तो.
हेलिकॉप्टर चालतो मध्ये हेलिकॉप्टर. याच्यावर एक दोन लिहिलेला आहे, चालायच्या एक दोन लिहिणार आहे, लिहिता नाही आलं. पाना कसं लिहिला, एक इकडे दोन तिकडे चार मागे बोर आला. अरे यार, अरे कसं लिहिला आहे? शिकला ना तो शाळा शिकला, फसवलं हो तुम्हाला, तुम्हाला फसवलं, खुटा बरोबर नाही दिला तुम्हाला.
अरे बा ते तसंच असते, गिअर आहे ना तो, गिअर आहे ना, पहिला गिअर, दुसरा गिअर, तिसरा गिअर, न्यूटन असं आहे ना ते.
असं गेअर होय का?
का हो? तुम्ही तर म्हणता तुम्ही फॉर्च्युनर गिर्च्युनर चालता, तुमच्या फॉर्च्युनरला गिअर गिर नाही का?
आहे ना राजा, आमच्या फॉर्च्युनरला गिअर आहे, पण आमच्या फॉर्च्युनरचा गिअर हितभरच आहे, तुमचा अपकन हातभर आहे ना.
का मग साहेब कुठून आले बिन बुडाचे गडूले काय? आणि जाऊ द्या, मी का म्हणतो याच्याकडे लक्ष द्या आता. हे पा, आता जशी आपण चाबी फिरवली, गाडी सुरू केली की काय करायचं माहीत आहे का? पहिले क्लच दाबायचा. क्लच दाबला की काय करायचं, पहिल्या फुटा आहे की नाही याला पुढे लोटायचं, म्हणजे पहिला गिअर टाकायचा. पण पहिला गिअर टाकला हो की मग हळूच कसं आराम आरामानं आराम आरामानं क्लच सोडायचा. आणि इकडून क्लच सोडला तर इकडून आराम आरामानं आराम आरामानं रेस बी द्यायची. हां, आणि मग गाडी चालू द्यायची. मग जर अशी गाडी स्पीडमध्ये आली की डबल गचकन क्लच दाबायचा आणि मग खटकन दुसरा टाकायचा. आणि मग क्लच तुम्ही जोरानं सोडला तर चालते, पण पहिल्यांदा क्लच गचकन नाही सोडायचा. पहिल्यांदा कसा सोडायचा?
हल्लू हल्लू.
माले भलतेच दाबादुबीचे काम आहेत राजो. अरे बस दाबादुबीचंच काम आहे ना. अरे बापा चॅम्पियन आहे आता मी, चॅम्पियन. आता लोक तर गावाची अशी दाबादुबी खेळाव, अशी दाबादुबी खेळाव की आपल्याला कोणी हारू नाही शकलं म्हटलं. काय फेकू राहिला? अरे खरूजेल गेल कुत्र्यासारखा मार खात जास ना तू दाबादुबीत. अरे कोण सांगत जाय रे, कोण सांगत जाय तुला असं? आला माया विरुद्ध अफवा फैलू राहिला का? अरे मावर काय गरम उराला, बेंड्या सांगत जाय मले, कुत्र्यासारखा मारत जा म्हणे मी त्या सोन्याला आबादुबीत. अरे त्या बेंड्याच्या म्हटलं ऐकतं का तू? तर आहेस मा विरोधी. अरे तो बुरी बसेला माया. अरे त्याने माई प्रगती सैन्य उराई. अशा विरोधी पार्ट्या म्हटलं ना ऐकत जा बरं तू.
बहीण मायले कोण्या लोकाईत फसलो रे बा, कोण्या अडाचूट लोकाईत फसलो. मायले गाडी शिकायला आले का भांडणं करायला आले? ओ सोन्या भाऊ, गाडी शिकता का नाही तुम्ही आजच्या दिवस? हं राजा, तुम्ही यातच एक घंटा घालसा तर मग कसं चालणार?
तुम्ही याला समजावून सांगा ना, मला काय म्हणून राहिला. कधी म्हणते मधात खुटा कायले ठेवला, कधी म्हणते एक दोनच कायले लिहिलं, कधी म्हणते तुला खरूजेल कुत्र्यासारखा दाबादुबीत मार खात म्हणते तू. तुम्ही माणसाला राग येणार नाही का?
ओ भाऊ, तुम्ही मुके बसा ना राजा, तुम्ही तर काही शिकू ना राहिले. जो शिकू राहिला त्याला तर शिकू द्या. काहून आमचं दुकान बसवायला लागेला तुम्ही?
नाही हो कटप्पा साहेब, पण कसं म्हटलं मला माहिती आहे का, कुत्र्यासारखा मार खात जाणार आहे, मजाक नाही सांगत, कुत्र्यासारखा लावलंच त्यानं मग बाजून. अरे तुला सांगितलं तर विरोधी पक्ष नको लागत जबर तू. आजकाल मुझे बगावत की बू आ रही है. बगावतची बू नाही, ते मांजर हागली ना शर्टावर. कुठे बे अंदरून नाही गेलाय मागच्या पाठी या साईडले. अखा गाईवर आलो तर भयानक वास मारत जाय, पण मला काय सांगाव.
तेच तर म्हटलं राजा, आंबट आंबट वास करून येऊ राहिला. राजा जा शर्ट बदलून या.
आता शर्ट बेर्ट नाही बदलत मी, आता फक्त गिअरच बदलतो. आता आपल्यावर एकच शर्ट आहे आधीच.
या.
हा, चला जाऊ दे साहेब, आता आम्ही शर्ट बदलायला गेलो अधिक उशीर होईन बुवा, मग कसं 2-3 घंटे जातील. मी काय म्हणतो, चला वा, चला शिकवा मला जरा, चला.
हो हो चला मी.
मला जरा चालून दाखवा, मग मी चालवतो.
बर जरा एक चालवून दाखवतो तुम्हाला, मग तुमच्या गावाच्या इकडे जो रोड जाते ना त्या रोडनं जाऊ आपण. कसं तो सकाळी सकाळी खालीच असते, म्हणजे नवीन नवीन हा तर काही होणार नाही. आणि 2-3 राऊंड मारून मग वापस येऊ.
पाय रे भुसनडे, आता तू वटारू वटारू पाय फक्त गाडी कशी चालवतो तू. चाल ना बे, चाल ना. मला तर कधी वाटते तू विरोधी पार्टी संग मिळेलच नाही, त्याच्या संग मिळून मला मारे साजिश करू राहिला. मला तर कधी डाऊट येईल तू मित्र आहेस का दुश्मन आहेस साल्या. अबे मित्र जाव मित्र जाव म्हणून त्या भल्या जागी सांगतो, नाही तर.
सोन्या भाऊ, अशा मित्रावर विश्वास नका ठेवत जाऊ बरं. आजकाल केसानं गया कापणार लय जणात म्हटलं.
अय टकल्या, ते आमच्या दोघांच्या मनातली गोष्ट आहे, तिसऱ्या मनात नाही पडायचं काय. ते आमची दोस्ती आहे ना, आम्ही पाहून घेऊ काय आहे तर. ते आता एक टकल्या मनात घालायचं काही काम नाही.
अरे बहीण मारे सला दे नाही ऊन आहे, गुरुजीला टकल्या म्हणून राहिला.
सॉरी गुरुजी सॉरी, पण कसं असते ते आमच्या दोघांचं रोजचं असते, ते आम्ही दोघं रोजचं आहे आमचं, मागे पुढे होतच राहते. तर कसं तिसरा मधात आला की आम्हाला कसं गमत नाही.
मग तुम्हाला काय वाटते, पार्ट 3 बनवता का? आज तर काय होणार नाही वाटते तुमची गाडी चालवणं.
तसं करू आहे मग पार्ट 3 मध्ये कसं लंबी स्टोरी होईल नाही, 20-25 मिनिटं आपल्याला टाइम नाही वाला बनवायला. तर बरं मग सबस्क्रायबर बंधूंनो, तुम्ही काय करा पुढच्या पार्टसाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो म्हणजे जय हिंद, जय महाराष्ट्र.